क्षत्रिय मराठा कदम परिवाराचे ७वे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन दिनांक ८ फेब्रुवारी व ९ फेब्रुवारी रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जामगे गावी नुकतेच संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्रातून हजारो क्षत्रिय मराठा कदम जामगे येथे कुलसंमेलनाला उपस्थित होते. या कुलसंमेलनात कुलदेवता श्री तुळजाभवानी मातेचा जागरण गोंधळ देखील घालण्यात आला. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते कदम राजवंशाचा ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री रामदासभाई कदम यांनी कदम वंशाचा महत्त्वाचा इतिहास उलगडून सांगितला, तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील कदम वंशाचा इतिहास प्रत्येक कदम परिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करेन व कदम परिवारात जन्मलेल्या प्रत्येक तरुणाला योग्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी व त्यांच्या प्रगतीसाठी 100% पुढाकार घेईन असं त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे. यावेळी अध्यक्ष अमरराजे कदम, सचिव रामजी कदम, हदगाव नांदेडचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर, डॉक्टर सतीश कदम, मनोज कदम, पराग कदम, चंद्रकांत उर्फ अण्णा कदम तसेच समस्त कदम परिवार यावेळेला हजारोच्या संख्येने उपस्थित होता.
पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधिष्ठित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. कुलस्वामी तुळजा भवानी मातेचा. प्रथमतः संबंध महाराष्ट्रामधून आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने इथं आपण सगळे मंडळी आलात. या छोट्याशा जामगे गावामध्ये आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण एका कुटुंबाचे आहोत, एका घरचे आहोत. आणि मराठा कोणाला म्हणतात? अरे, सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणारा तो मराठा, ही खरी मराठ्याची व्याख्या आहे. महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. आणि म्हणून आपण मराठी आहोत. मागचा इतिहास कदम साहेबांनी सांगितलं, त्यांचं नाव काय, इतिहासकार कदम, सतीश कदम. मी त्यापुढे झालं नाही, पुस्तक लिहिलं कदमांचा जन्मापासून, म्हणजे कदमांच्या उत्पत्तीपासून तर अगदी शाहू महाराजांपर्यंत सगळा इतिहास मी तुमच्यासमोर ठेवला आहे. जवळजवळ सगळ्या गावामध्ये मी पुस्तक पाठवली, काही ठिकाणी सतीश कदमांनी पाठवली, त्याच्या डिक्कीत मग वजन जास्त झालं, डिक्की खाली बसायला, पण काही पुस्तक त्यांनी काढून ठेवली, पण गावगावात त्यांनी पुस्तकं पोहोचवली. मोठा इतिहास आहे कदमांचा, लहान इतिहास नाही आहे. आपला कदमांना बाजूला ते पुस्तक माझं वाचून बघा, वाचून बघा. आणि म्हणून जवळजवळ कर्नाटकमध्ये आपण 950 वर्ष राज्य केलं. 950 राज्य कर्नाटकमध्ये आपण केलं आहे. कन्नड भाषा ही कदमाने आणली, संस्कृत भाषा ही कदमाने आणली, लक्षात घ्या. आणि अनेक समाजाला या कदमाने मदत केली. 250 वर्ष गोव्यावरती राज्य केलं आपण, त्यावेळेला गोवा हे भिवंडीपर्यंत राज्य होतं.
मगाशी जो उल्लेख केला कोटेश्वर मंदिर, आज देखील गोव्यात आलोय, मी गेलोय तो अभिषेक करून आलो. हे देखील माझं कोटेश्वर मंदिर आहे कदमांचं. हे जे आमच्या देवळाच्या बाजूला जे झाड आहे ते कदंब वृक्ष आहे. त्या कदंबाच्या झाडावर आपलं आडनाव कदम पडलेलं आहे. कमी लोकांना माहिती आहे, ते झाड आमच्या पूर्वजांनी लावून ठेवलं इथं बाजूला आहे, देवळाच्या बाजूला मोठं झाड आहे. त्या झाडाला 550 वर्ष झाले. कदम हे कुठे कुठे होते, भोसल्यांची सोयरीक कदमांची कुठे कुठे होती, या पुस्तकात मी चौकट टाकले, मुद्दाम मुद्दाम चौकट टाकले. कदमांची आणि भोसल्यांची सोयरीक कुठे कुठे होती, ती 5 ठिकाणी होती, ते लिहिलंय मी त्या पुस्तकामध्ये सगळं. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी भविष्यामध्ये पक्ष राजकीय चपला बाजूला ठेवून फक्त कदम कुटुंब म्हणून भविष्यामध्ये संबंध महाराष्ट्र कदम एक झाला पाहिजे. एक एक गाव एक एक वाडी कदमांची एक झाली पाहिजे आणि एक इतिहास घडू, एक इतिहास घडू. होय, मराठी पण एकत्र येऊ शकतात, येऊ शकतात. हे भविष्यामध्ये आपण सगळ्यांना दाखवून देऊ. पुन्हा रामदेव भाऊ, तुमचे मनापासून आभार, खूप धन्यवाद.
कदम कुलवंत सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, अतिशय थोडक्यातच बोलेन. मला वाटतं हे 7वं राज्यस्तरीय कुलसंमेलन आज खेड तालुक्यामध्ये म्हणजेच कोकणामध्ये आज हे संमेलन पार पडत आहे. आणि गेली 7 वर्ष आपण सातत्याने महाराष्ट्रामधील किंबहुना या भारतवर्षामधील असलेल्या सर्व कदम परिवाराला आपण एकत्र करायचा हा प्रयत्न आपण करताय. आपण सतीशजी, आपण कदम वंशाचा 2000 पूर्वीचा इतिहास आपण थोडक्यात आपण इथे सांगितला. सन्माननीय रामदासभाईंनी जागर कदम वंशाचं हे पुस्तक लिहिलं, त्याचा प्रकाशन सोहळा याच ठिकाणी पार पडला, त्याला देखील आपण इथे उपस्थित होतात. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कदमांचं महत्व, महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कदमांचं महत्व हे आम्हासारख्या तरुण कदमांना देखील माहिती नव्हतं. परंतु आज आपल्या ह्या राज्यस्तरीय कुलसंमेलनाच्या निमित्ताने ज्यावेळेला पहिल्यांदा रामदासभाईंनी हे पुस्तक लिहिलं, त्याला मला देखील कदम वंशाचा इतिहास पहिल्यांदा मला समजला आणि आपला इतिहास किती मोठा आहे आणि आपल्या इतिहासाचं किती मोठं महत्व आहे, मला वाटतं हे जेव्हा मला समजलं तेव्हा, कारण शेवटी एखाद्या व्यक्तीला जर का इतिहास घडवायचा असेल तर स्वतःचा इतिहास अगोदर त्याला जाणून घ्यायचं महत्वाचं असतं. तो इतिहास आपण जाणून दिल्यामुळे आपल्या सर्वांच्या मनापासून मी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांच्या मनापासून मी आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने इतकंच सांगेन की अनिलजीने जो इथे विषय मांडला त्याला मी देखील दुजोरा देईन. आमच्यासारख्या तरुणांना अशा संमेलनांच्या बाबतीमध्ये नक्कीच पुढाकार घेतला पाहिजे. आज आपण सर्व महाराष्ट्रामधील कदम वंशामध्ये आपण सर्व परिवार घटक आज आपण सर्व एकत्र आलेलो आहोत, परंतु ह्यापुढे ही संमेलन अजून मोठ्या स्वरूपात झाली पाहिजेत. वार्षिक संमेलनं तर होतील, परंतु या दोन वार्षिक संमेलनाच्या मधला जो काही प्रवास आहे तो प्रवास आपण सगळ्यांनी एकत्र मिळून केला पाहिजे. नक्कीच उद्योगामध्ये तरुण पुढे आले पाहिजेत, उद्योगासोबत राजकारणामध्ये तरुण पुढे आले पाहिजेत, किंवा कुठलाही एखादा कदम वंशामध्ये जर काही एखाद्या तरुणाला कुठल्याही गोष्टीला पुढाकार घ्यायचा असेल तर आपण सर्व कदमांनी एकत्र आलं पाहिजे. मी फक्त एकच उदाहरण देईन. आमचा वास्तव्य मुंबईमध्ये अनेक वर्ष राहिलेला आहे आणि पटेल समाज आम्ही फार जवळ पाहतो. मुद्दामून याचं उदाहरण देतो. आम्ही बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरमध्ये असताना एक कॉन्ट्रॅक्टर पटेल समाजाचा TDS भरण्याच्या अडचणीमध्ये आला. जवळपास तो 15 ते 18 कोटी त्याला टॅक्स भरण्याचा एकाच वेळेला आला. जवळपास 7 दिवसामध्ये सबंध पटेल समाज एकत्र आला. 15 कोटी रुपये बिनवाजी त्याला अखंड समाजाच्या एका व्यक्तीला दिल्यानंतर पटेल समाजाच्या व्यक्तीला त्याच्या अडचणीमधून बाहेर काढला. ही एकी महत्वाची आहे. आणि मला वाटतं आपण तरुण बांधव जोपर्यंत अशा पद्धतीने आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने आपला इतिहास जोपर्यंत आपल्या प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मला वाटतं अशी राजकीय ही आपली संपूर्ण संमेलन यशस्वी होणार नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी चंग बांधूया की आज ही सुरुवात आहे. जरी हे 7वं कुलसंमेलन असलं तरी सुद्धा आज हे आमच्या दारामध्ये होत आहे आणि ह्या व्यासपीठाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शब्द देतोय. आज सन्माननीय रामदासभाईंच्या आशीर्वादाने योगेश कदम आज राज्यमंत्री आहे, मंत्रिपद येतात जातात, परंतु आज कदम म्हणून महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक कदमाला योगेश कदमच्या हातभाराने त्याला कसं पुढे आणता येईल, त्याला आधार कसा दिला यासाठी 100% पुढाकार घेईल हा शब्द या व्यासपीठाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतोय. अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.